मित्रांनो, आता बघूया टाईप 6. शेकडेवारीमधील टाईप 6 यामधील पुढील प्रॉब्लेम थोडे हार्ड आहेत, तर बघूया. 80 ही संख्या 120च्या किती टक्के आहे? आता आपल्याला हे प्रॉब्लेम सॉल्व करायचा आहे, बघूया. हे प्रॉब्लेम शाब्दिकमध्ये आहे, तर आपल्याला हे पहिले मांडावं लागणार आहे. तर आपण कसं मांडायचं बघा. 80 ही संख्या 120च्या किती टक्के आहे? 80 ही संख्या 120च्या किती टक्के आहे? टक्के म्हटलं तर 100. बघा, 80 ही संख्या 120च्या, च्या म्हटलं तर खाली भागेला, च्या किती टक्के आहे? तर आता याचं सॉल्व करूया. हा झिरोसोबत हा झिरो कटला, बे सक 12, बे पंच 10. आता बघा, 80 गुणिला 5, 8 पंचे 40 म्हणजे 400 भागेला 6. तर याला आपण भाग दिला तर 66.66 हे आन्सर येते. तुम्ही कॅल्क्युलेशन करून बघू शकता. बघा, आपल्याला हे गणित मांडता आलं पाहिजे. 80 घेतले, 80 ही संख्या 120च्या, च्या म्हटलं तर भागेला घेतले 120, 120च्या किती टक्के आहे असं सॉल्व करायचं. तर टाईप 6मधलं बघूया त्याच प्रकारचं प्रॉब्लेम. बघा, 120 ही संख्या 80च्या किती टक्के आहे? किती टक्के आहे? बघा, मांडूया. 120 ही संख्या 80च्या, च्या म्हटलं तर छेदाला, 80च्या किती टक्के आहे बरोबर गुणेला. आता याला सॉल्व करायचं. या झिरोसोबत हा झिरो कटला, बे चौक 8, बे पंच 10. ठीक आहे. 120 गुणिला 5, 120 गुणिला 5 भागेला 4. आता याला 4ने 120ला भाग जातो, 4 1 4, 4 त्रिक 12, 0, 30 गुणिला 5, 5 त्रिक 15 आणि हा 0. उत्तर आलेलं आहे 150. बघा मित्रांनो, टाईप 7 यामध्ये म्हटलेलं आहे एका व्यक्तीचा पगार 57,850 रुपये आहे, तर त्याच्या पगारात 20% वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती? त्याच्या पगारात 20% वाढ झाली आणि त्याचा मूळ पगार 57,850 आहे. तर आपल्याला अगोदर हे मांडावं लागणार. तर आपण कसं मांडू शकतो? त्याचा मूळ पगार किती आहे? 57,850. त्याच्या पगारात किती वाढ झालेली आहे? 20%. टक्के म्हटलं तर आपण किती म्हणतो? 100. 100ला किती टक्के वाढले? 20. तर आपण किती टक्के करू शकतो? 120.
100वर 20% वाढ झालेली आहे, तर 120 टक्के म्हटलं तर भागेला 100. तर आपल्याला याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. बघा, या झिरोसोबत हा झिरो कटला, या झिरोसोबत हा झिरो कटला. आता बाकी राहिलेलं काय आहे? 5785 गुणिला 12. याचं आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. याचं कॅल्क्युलेशन येते 69420 रुपये. म्हणजे म्हटलेलं आहे, त्या व्यक्तीचा 57,850 हा मूळ पगार होता. त्या पगारामध्ये त्याची 20% वाढ झाली, तर त्याचा नवीन पगार 20% वाढ झाली, तर आपण 120 घेतले, 120चे टक्के काढले आपण त्याच्या मूळ पगारासोबत, तर आपलं कॅल्क्युलेशन आलं आहे 69420 हे त्याचं 20% वाढ झाल्यावर पगार आहे. या प्रकारे तुम्ही सॉल्व करू शकता. बघा, त्याच प्रकारमधील पुढील गणित. एका व्यक्तीचा पगार 69,500 रुपये आहे, तर त्याच्या पगारात 10% वाढ होत झाली तर त्याचा नवीन पगार किती? बघूया. 690 गुणिला त्याच्या पगारात 10% वाढ झालेली आहे. 10% टक्के म्हणजे 100. 10% वाढ झाली तर आपल्याला 110 घ्यावं लागणार. 110 भागेला 100. याचं आपल्याला तर कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. या झिरोसोबत हा झिरो कटला, या झिरोसोबत हा झिरो कटला, तर 6950 गुणिला 11. बघा, याचं कॅल्क्युलेशन येते 76450.